नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं Bol kabaddi युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे होणाऱ्या बहात्तरावी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या पुणे ग्रामीण पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. पुणे ग्रामीण पुरुष कबड्डी संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. पुणे ग्रामीण कबड्डी संघाचा कर्णधार म्हणून अनुभवी प्रो कबड्डी स्टार अजित चौहान याची निवड करण्यात आली आहे. सोबतच संघामध्ये ऋषिकेश भोजने, अनुज गावडे, अमित देवकाते, अक्षय सूर्यवंशी, दादा वाघमोडे, सुरेश जाधव, जीवन डोंबले, सौरभ पाडारकर, संभाजी वाबळे, हर्षल दौंडकर व विकास जाधव या खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून किरण चांदेरे सर तर संघ व्यवस्थापक म्हणून शंभू भोपळे यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गत विजेता असणारा पुणे ग्रामीण संघ या स्पर्धेत देखील विजेतेपद पटकू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. पुणे ग्रामीण संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.